नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आजचं आपलं हे जे लोडिंग आहे ते आटपाडीसाठी श्री मनोज माळी साहेब यांच्यासाठी हे जे लोडिंग चालू आहे ते रक्तीचंदनाच्या 2 वर्षाच्या रोपांचं हे लोडिंग चालू आहे. आणि सध्या आपल्याकडे जी 2 वर्षाची रोपं आहेत ती जनरली 4 फुटाच्या वरची 3 किलोच्या बॅगमधली रोपं आहेत. आपल्याकडे रक्तीचंदन म्हटलं तर 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष आणि तयार झाडं असे 3-4 साईजमध्ये झाडं मिळतात. जनरली आपल्याकडे रक्तीचंदनाचं रोप म्हटलं तर 1 किलोच्या बॅगमधलं 1 वर्षाचं एक अर्धा ते 1 फूट उंचीचं रोप एक 50 रुपये किंवा आता ही जी रोपं आपण बघतोय ती 150 रुपये रोपाची किंमत आहे. आणि 3 वर्षाचं जर रोप घेतलं आपण तर उंची साधारण फूट 2 फूट वाढवून येते. रोपांचा बुंदा चांगला झालेला असतोय. 10 किलोची बॅग येत्या, 350 रुपयेपर्यंत आपल्याला रोप ते मिळत असते. आता बरेच शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की सर दर सांगत जावा. आता दर प्रत्येक ह्याच्यात सांगणं शक्य नसतंय, कारण लॉट चेंज होत असतात, त्यानुसार दर चेंज होत राहतात किंवा रोपांची उंची कमी जास्त होत राहते लॉटनुसार. तर शेतकऱ्यांनी त्याची काळजी घ्यायची आहे. रोपं आपली भरत असताना त्यापूर्वी आपल्याकडनं फोटो व्हिडिओ मागवून घ्या, म्हणजे शेतकऱ्यांचं गैरसमज होणार नाही. आणि आता ही रक्तीचंदन म्हटलं तर त्याबद्दल थोडीशी माहिती. आपण रक्तीचंदन हे बांधाला 8 ते 10 फुटावर लावू शकतोय. प्लॉटमध्ये आपण 10 बाय 8, 9 बाय 9, 10 बाय 10 अशी लागवड करायची आहे. एकरी आपल्याला 450 ते 600 रोपं लागतात. आणि आपण हे रक्तीचंदन आहे ते 15 वर्षानंतर कटिंग करू शकतो. आता रक्तीचंदन म्हटलं तर हे औषधी प्लांट आहे, त्याचबरोबर वनशेतीमध्ये येणारं हे प्लांट आहे. आता ह्याचा उपयोग म्हटला तर सालीचा, जसा अर्जुनच्या सालीचा आपण वापर करतो त्या पद्धतीने याचा चहासाठी सालीचा चहा बनवू शकतोय सालीचा. थोडक्यात ह्याच्या पावडरचा कॉस्मॅटिकमध्ये वापर केला जातो किंवा इतर बरेच ह्याचे उपयोग लाकडासाठी मेन वापर केला जातो. आणि आपल्याकडे आता जी कुठलीही रोपं भरायची असू द्या, ही सॉर्टिंग करून व्यवस्थित रोपं भरली जातात. आता बघू शकतो आपण इकडं ही रोपं भरायची चालू आहेत. जो लॉट चांगला शेतकऱ्यांनी सिलेक्ट केलेला आहे तो आपण लॉट भरत आहे आणि अशी ही खराब रोपं इकडं बाजूला काढलेली आहेत. आता आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडो तालुक्यात 35 एकरात 40 वर्ष जुनी आणि सर्वात मोठी, सर्वात जुनी आणि रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली आपली ही अशी ही नर्सरी. आणि आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची अशी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळतं आहे आणि आपला ऑल महाराष्ट्रा घरपोच सर्व्हिस असत्या. शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारच्या लागवडीसाठी एक वेळ आपल्या दिलेला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे त्यावर संपर्क करा आणि आजच आपलं बुकिंग निश्चित करा. यायचं असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते.
तर आता बघू शकतो आपण, आता हे असं आपण रक्तीचंदनाच्या 2 वर्षाचं लोडिंग केलेलं आहे. आता आपल्याकडे ह्याचबरोबर सफेद चंदन पण असतंय. तर सफेद चंदन जनरली आपल्याला 1 वर्ष 2 वर्ष या साईजमध्ये उपलब्ध असतंय. जनरली 40-50 रुपयेपासून 150 रुपयेपर्यंत आपल्याला ते रोप मिळतं. त्यासाठी होस्ट लावावं लागतोय, त्यासाठी लागणारं मोहगनी जे प्लांट आहे ते सुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहे. आता होस्टमध्ये आपण मोहगनीबरोबरच कडुलिंब, मिल्याडुब्या ही सुद्धा लावू शकतोय. तर आता जनरली आता ही रोपं आपली सॉर्टिंग करून राहिलेली आहेत, पण बघायला काय हरकत नाही. हे मिल्याडुब्याचं प्लांट आहे, असं कडुलिंबासारखंच येतं आहे. कडुलिंब तर सगळ्यांना नोन आहे, माहीत आहेच. त्यानुसारच हे अशी मिल्याडुब्याचे प्लांट्स येतात. ही सुद्धा रोपं सॉर्टिंग करून राहिलेली आहेत आपली. जे मोहगनी आपण म्हणतो, आफ्रिकन मोहगनी, त्याचे हे प्लांट्स आहेत. आता थोडासा आपला नर्सरी व्ह्यू बघूया. अशा पद्धतीनं ही आपली नर्सरी आहे. आता आपण जे रक्तीचंदन भरलेलं आहे ते इथलं हे भरलेलं आहे. फक्त पुढं रोपं कमी उंचीची आहेत, थोडी मागं जास्त उंचीची रोपं होती, त्यामुळं मागणं प्लॉट भरलेला आहे आपण. आणि आपल्याकडं 3 वर्षाचे सुद्धा प्लांट्स आहेत. आता बघू शकतो ही 4 फूट उंचीची रक्तीचंदनाची 2 वर्षाची रोपं, इकडं 3 वर्षाची 10 ते 12 किलोच्या बॅगमधली सुद्धा रोपं आहेत. याचासुद्धा सेपरेट व्हिडिओ आपण बघितलेला आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये पण बघितलेला आहे, लोडिंग करताना सुद्धा बघितलेला आहे. तर हे अशा पद्धतीनं इकडं सुद्धा बघू शकतो आपण 10 ते 12 किलोच्या बॅगमधले हे प्लांट्स आहेत. तर हे अशा पद्धतीनं आपल्याकडे सर्व जी झाडं असतात ती लहान साईजपासून मोठ्या साईजमध्ये, म्हणजे जनरली 6 महिने वर्षभरापासून ते पुढं 4-5 वर्षापर्यंतचे सगळे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध असतात आणि रोपं खात्रीशीर मिळतात. नर्सरी शासन मान्यता आहे. अनुदान जे आपलं भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना, रोजगार हमी इत्यादी ज्या योजना आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला बिल मिळते त्याचं. आणि आता हे वन शेतीचं ज्यावेळेस आपण बघत असतोय त्यावेळेस सामाजिक वनीकरणाकडून ज्या स्कीमा असतात त्यासाठी सुद्धा आपलं बिल चालतंय. तर कोणत्याही प्रकारची झाडं लावायची असू द्या, त्याला एकच पर्याय आपली नर्सरी, खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन किंवा घरपोच सेवा, ह्या सगळ्या गोष्टी एकाच छताखाली आपल्याकडे मिळत असतात. फक्त तुम्हाला दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे, माहिती घ्यायची आहे, येणं शक्य असेल तर यायचं आहे, नसेल तर डायरेक्ट बुकिंग केलं तर रोपं घरपोच येतात. आता आपला जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. लास्टपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.